Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. राज्यामधील महायुतीचे सरकारचे दरवेळी कार्यक्रमांना गर्दी जमवण्यासाठी राज्यामधील ST बसेसचा सर्रासपणे वापर केला जातो आणि त्याचा परिणाम दररोज शाळा, महाविद्यालय, रुग्णालय इथे जाणाऱ्या गोरगरीब जनतेला होतोय. हे जर यापुढे थांबलं नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल, असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष संतोष आघाव आणि महेश उदावंत यांनी दिलाय. राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं 13 जानेवारी रोजी राहुरी बसस्थानक इथे येऊन आगार प्रमुख पटारे आणि आगार व्यवस्थापक यांची भेट घेऊन त्यांना निवेदन सादर करण्यात आलं. यावेळी शहराध्यक्ष संतोष आघाव म्हणाले की राज्य सरकारच्या वतीनं 2 महिन्यांपूर्वी शासन आपल्या दारी या कार्यक्रमासाठी महायुतीनं प्रत्येक तालुक्यात ST buses पाठवून कार्यक्रमाला गर्दी जमवण्याच्या हेतूनं गावोगावी बसेस पाठवल्या. याचा परिणाम दैनंदिन प्रवासी, शालेय, महाविद्यालयीन विद्यार्थी यांना ऐन परीक्षेच्या काळामध्ये जाण्या येण्यासाठी मोठा त्रास सहन करावा लागलाय. अनेक प्रवासी, रुग्ण, नोकरदार यांचे हाल झालेत. अक्षरशः काही गावांमधनं बसेस रिकाम्या गेल्या आहेत, तरीही त्यात प्रवाशांना बसेसमध्ये घेतलं नाहीये. ही बाब आमदार प्राजक्त तनपुरे यांनी स्वतः डोळ्यांनी पाहिली आहे. त्यांनी अनेक मुला मुलींना स्वतःच्या गाडीमधनं सोडवलं होतं. तर शिर्डी इथे कार्यक्रमाला काही रिकाम्या जाणाऱ्या बसेस थांबवून त्या बसेसमध्ये विद्यार्थ्यांना बसवून दिलं होतं. आता काल देखील नाशिक इथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विविध कार्यक्रमाला गर्दी जमवण्यासाठी जिल्ह्यामधनं बसेस नेण्यात आल्या होत्या. त्यामुळे विद्यार्थी, प्रवासी, नोकरदार यांचे हाल झालेत. त्यामुळे आम्ही आज इथे आलो आहे. यापुढे असे प्रकार घडल्यास राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा यावेळी आघाव आणि उदावंत यांनी दिलाय. याप्रसंगी गजानन सातभाई तसेच गौरव तनपुरे, जीवन गुलदगड, बाळासाहेब तनपुरे, शहाजी वराळे, गज्जीभाई शेख, सचिन तनपुरे, अक्षय तनपुरे, सलीम फ्रूटवाला, बलमे मामा, अयुब फ्रूटवाला आदी या ठिकाणी उपस्थित होते.
आरक्षण देता, महिलांना आरक्षण देता, निम्मे अर्ध्या तिकिटामध्ये जायला तुम्ही परवानगी देता आणि इथं एसट्याच उपलब्ध नसतील तर करायचं काय? हे फसवेगिरी कशासाठी करायची?
सकाळपासून एक एसटी अवेलेबल नाही इथं.
अरे या फसवे सरकारचा, या फसवे सरकारचा, या फसवे सरकारचा.
मोदींच्या कार्यक्रमाला नाशिकला एसट्या पाठवून सर्वसामान्य जनतेचा हाल करणाऱ्या सरकारचा, सर्वसामान्य जनतेच्या या हाल करणाऱ्या सरकारचा. काल नाशिक येथे मोदी साहेबांचा जो कार्यक्रम होता त्या कार्यक्रमासाठी प्रत्येक डेपोच्या साधारणपणे 25 ते 30 एसटी बसेस पाठवण्यात आल्या. या एसटी बसेस पाठवल्यामुळे राहुरी बस स्थानकावरती जे रहदारीचं बस स्थानक आहे त्या बस स्थानकावरती मोठ्या प्रमाणामध्ये प्रवाशांची व नागरिकांचे हाल होत आहे. शालेय विद्यार्थ्यांना आज परीक्षा असतील, शाळा असेल त्याला जाता येत नाही, रुग्णांना दवाखान्यात जाता येत नाही. अशा या फसव्या सरकारचा आमदार प्राजक्तदादा तनपुरे व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. या फसव्या सरकारचा, मोदींच्या कार्यक्रमाला एसट्या पाठवून सामान्य जनतेचे हाल करणाऱ्या सरकारचा.
मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.